माऊली इकडे बसलाय पाणीपुरी खात. माऊली, पाणीपुरी खाल्ली का नाही अजून? किती खाल्ल्या? किती पाणीपुरी खाल्ल्या? दोन. या तीन राहिल्या, कर फिनिश. मम्मी कुठे गेली? घरी आहे. घे, फिनिश कर एवढं. कश काय पाणीपुरी? छान आहे का? अरे वा. हा, अंगाला पुसू नको बरं का हात, तुझे हात धुवून देतो. हा थांब. तर बघा पाणीपुरी किती भारी आहे. भैया, पाणीपुरी केवढ्याला आहे? वीस रुपये. वीस रुपये प्लेट आहे पाणीपुरी. तर हे सायखेड्यातील एक नीलकंठ स्वीट्स हे दुकान आहे. हे बघा, या ठिकाणी आलोय. आता दोन पाणीपुरी राहिल्या, एवढ्या फिनिश करणार आहे माऊली. हळूहळू खा, हळूहळू खा एकदम. हा, गाय करू नको, ठसका लागेल. हा, एकच राहिली. बर, गोड आहे का तिखट आहे? गोड आहे ना? गोड आहे का? हम्म, थांब थांब, हळूहळू खाय. तेवढी फिनिश कर पहिले तोंडातली. अजून काय घ्यायचंय तुला? नाही ना? आता आपल्याला दही घ्यायचंय बरं का इथून. घरी जाऊन कढी करायची ना, मस्त आंबट कढी. हा
खाल्ला.
हा खाल्ला?
खाल्ला.
एवढं फिनिश कर ना बाबा.
ठीक आहे.
हा, एवढं घे एक. हळूहळू खाय हा, अंगावर सांडू नको. हम्म हा, तेवढं फिनिश कर. हा, थांब थांब, उतरू नको लगेच. तुझे हात धुईतो. थांब थांब थांब, तेवढं फिनिश कर. हात खराब झाले ना? हा,
तोंड झालं.
तोंड बी खराब झालं. थांब, आपण पुसू आता तोंड. थांब, ये इकडे, चाल चल तिकडे. समोर पाणी आहे, ये इकडे.
घे, धु हात पहिले. हा, तोंड पुस आता. हा, असं, व्हेरी गुड. हा, पुस चांगलं. झालं का? घरी गेल्यावर पाणी पिऊ. हा, आता बंद कर नळ. Very good. चल, आता आपल्याला दही घ्यायचंय दुकानामध्ये. चल ना. दही पॅक केलं का दादा? दही. हम्म. धर दादू, धर दही. चाल, घरी जायचं आता. अजून काही घ्यायचं नाही ना? हा, बस आपल्या गाडीवर चाल. हे बघ, इकडे गाडी आपली. निघायचं? हा, पाडू नको हा दही. तुझ्यासाठी पाव पण घेतले बरं का इकडे चहामध्ये खायला. हा, निघायचं.